हे कपड्याचे छोटे छोटे तुकडे आहेत, याच्यापासून मी एक डोरमॅट बनवणार आहे. मी एका यूट्यूबवर पाहिलं होतं, तो मी प्रयत्न करते आता. आणि त्याचे चौकोन चौकोन आता हे जे तुकडे तुकडे आहेत त्याच्यापासून मी ते शिवण्याचा प्रयत्न करते. टाकाऊपासून टिकाऊ ब्लाऊज पीस शिवतो आपण, त्याचं कापड उरतं, हे बनवण्याचा प्रयत्न करते. आणि खूप सुंदर बनवलं होतं, मी ते यूट्यूबला पाहिलं आणि आपण पण हे बनवूया अशी त्यांच्याकडनं प्रेरणा घेतली. असे बरेच तुकडे आहेत, हे काही कपड्याचे आहेत, काही ब्लाऊज पीसचे आहेत असे उरलेले, मग ते असेच वाया जातात ना, त्याच्यापासून म्हटलं पाहूया आपण डोरमॅट बनवता येतं आहे का. असे बरेचसे या ठिकाणी मी असे कट केलेले आहेत. जवळजवळ 4 ते 5 आपल्याला पट्ट्या कराव्या लागतील अंदाजे, कमी पडलं तर परत करता येईल. हे पाचशे एक लांब पट्टी तयार केलेली आहे. अशा 3 ते 4 जवळजवळ पट्ट्या मी तयार केलेल्या आहेत. त्याच्यावरून आता आपण डोरमॅट करणार आहोत. हे 4 आहेत अशा, अजून एक करायची, 5.
हे डोरमॅट तयार झाले. असं जरा अस्तर आणि वरचा भाग मोकळा राहिलेला आहे, म्हणून तो अटॅच करण्यासाठी त्याला मी मध्ये असे मणी लावणार आहे. ते मध्ये मध्ये मी टाचणार आहे की जेणेकरून दोन्ही अस्तर एक राहतील. अस्तर आणि वरचा भाग लावून घेते, मणी लावते मध्ये. हे मणीसुद्धा आपले टाकाऊच आहे. हे जुनी लटकणं वगैरे असतात ना, त्याचे हे मणी आहेत, त्याचा मी या ठिकाणी यूज केलेला आहे हे म्हणून. लावून झालेले आहे. याप्रमाणे हे आता आपलं डोरमॅट तयार झालेलं आहे. पण जाड लावलेलं आहे. सुंदर अशी पायपुसणी या ठिकाणी आपली तयार झालेली आहे. तुम्हाला आवडली तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.